शाळा सुटल्यावर घरी जात असलेल्या अल्पवयीन शाळकरी मुलीचा विनयभंग करून तिचे अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सदर मुलीनं आरडाओरड करून तेथून पळ काढला. ही घटना राहुरी तालुक्यातील जांभळी येथे दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील जांभळी येथे दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान एक अल्पवयीन मुलगी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी जात होती. त्यावेळी वावरथ येथील रहिवासी असलेला अनिकेत संजय बाचकर या तरुणानं सदर अल्पवयीन मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याची घटना समोर आली. आरोपी तरुणानं त्या अल्पवयीन मुलीस मोटरसायकल आडवी लावली व त्या तरुणीचा हात धरून तू मला आवडते, माझ्या गाडीवर बस म्हणत गाडीवर बसून त्या मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीने प्रसंगावधान दाखवत त्याचा हात हिसकावत मोठ्या शिताफीनं आरडाओरडा करत आपल्या घरच्या वस्तीकडे पळ काढला. त्या ओढाताणीत मुलगी खाली पडल्यानं तिच्या हाताला मार लागला. ते पाहून त्या तरुणानं तेथून धूम ठोकली आहे. त्या मुलीने रडत रडत घर गाठलं असता तिच्या आई वडिलांनी तुला रडायला काय झालं याबाबत विचारलं. तिने आपल्या आई वडिलांना घडलेला प्रकार सांगितला. सदरच्या प्रकारानं ती अल्पवयीन मुलगी घाबरून गेल्यानं तिच्या आई वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपी अनिकेत संजय बाचकर या तरुणाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ.